मी ॲडव्होकेट कल्याण पाटील, जळगाव जिल्हा वकील संघाचा सचिव, तसेच आमच्या जळगाव जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष रमाकांत पाटील साहेब व सर्व या ठिकाणी जमलेले आमचे जळगाव जिल्हा वकील संघाचे सदस्य, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कोल्हापूरवरून आमचे मित्र ॲडव्होकेट अभिजित खोत हे या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषणाकरता जळगाव जिल्हा न्यायालयाच्या बाहेर आलेले आहेत. या ठिकाणी आज खरं तर त्यांचं येण्याचं प्रयोजन असं आहे की मागे राहुरी येथे आढाव दाम्पत्याचा जो निर्घृण खून झाला, या दाम्पत्याच्या पश्चात जे काही त्यांचे वारस आहे त्यांना बार कौन्सिलकडनं जी काही पुरेशी मदत आहे त्यांच्या मुलांना शिकण्याकरता, त्यासाठी त्यांनी जे काही उपक्रम राबवलेला आहे, तर अभिजित खोत साहेबांचं म्हणणं आहे की त्यांच्या कुटुंबियांना जे वारस आहे त्यांच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च व्हावा, तसेच त्यांच्या वारसांना जवळपास 50 लाख रुपयाची मदत व्हावी असं त्यांची मागणी जी आहे ती बार कौन्सिलकडे देखील आहे. तसेच त्यांनी आज प्रमुख मागण्या, त्यांचा लढा आमच्या न्याय हक्कासाठी अभिजित खोत कोल्हापूर यांनी त्यांच्या प्रमुख मागण्या या पत्राद्वारे देखील मागण्या केलेल्या आहेत. त्यात त्यांनी बरेचसे मुद्दे या ठिकाणी केलेले की जे ज्युनियर वकील आहेत त्यांना स्टायपेंड मिळायला पाहिजे, तसेच वकिलांसाठी इन्शुरन्स पाहिजे की वकिलांना कुठल्याही प्रकारचे स्रोत राहिलेले नाही आहे, स्रोत कमी झालेले आहे, त्यासाठी त्यांच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्याप्रमाणे नंतर त्यांनी ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी ॲक्ट नवीन केंद्र शासनाने लागू करावा अशा अनेक प्रकारच्या मागण्या अभिजित खोत यांनी केलेल्या आहेत आणि त्यासाठी ते आज आपल्या जळगाव न्यायालयात आलेले आहे. तर आम्ही जळगाव जिल्हा वकील संघाचे सर्व सदस्य त्यांच्या पाठीशी आहोत आणि या ठिकाणी त्यांच्या ज्या लाक्षणिक उपोषणात त्यांच्यासोबत आहोत आणि याकरता आम्ही जळगाव न्यायालयात समोर जमलेलो आहोत.
आम जनता वकील बांधवांकडे मदतीचा हात मागतात आणि आज वकिलाचा या ठिकाणी कधी
हो. हो, खरं हाच मुद्दा आहे की जनतेला आम्ही न्याय देण्यासाठी या कोर्टामध्ये येत असतो आणि या ठिकाणी वकील हे यांचं संरक्षण राहिलेलं नाही आहे. कोणी येतं आणि वकिलांवर कुठल्याही प्रकारचा हात उचलणे, कुठल्या प्रकार वकिलांचे खून व्हायला लागलेले, वकील स्वतः सिक्युअर्ड राहिले नाही, वकिलांना संरक्षण राहिलेलं नाही. त्यामुळे आम्ही केंद्र शासनाला, राज्य शासनाला, बार कौन्सिलला जसं आता वकील साहेबांनी मदतीचा हात मागितला आहे की जर वकील सुरक्षित राहील तर आम्ही पक्षकारांना देखील सुरक्षित ठेवू शकतो, त्यामुळे प्रमुख मागणी तीच आहे.
मी ॲडव्होकेट रमाकांत पाटील, जळगाव जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष. या ठिकाणी अभिजित खोत जे आहेत कोल्हापूरहून आलेले आहेत, त्यांचा माझा 3 दिवसापासून सतत माझ्या संपर्कामध्ये आहेत की मला जळगावला उपोषणाला बसायचं आहे, त्यासाठी त्यांनी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या वकिलांच्या मागण्या आहेत ज्या खरोखर वकिलांना मिळत नाहीत याच्यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र मोटरसायकलवर पिंजून काढलेला आहे आणि ही त्यांची वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि यासाठी महाराष्ट्र शासनाने सुद्धा दखल घेतली पाहिजे की वकिलांना संरक्षण हे लवकरात लवकर दिलं गेलं पाहिजे, तो कायदा लवकर पास केला पाहिजे आणि वकिलांच्या कल्याणासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी जास्तीत जास्त निधी कसा देता येईल याची दखल त्यांनी घेतली पाहिजे.
आणि पक्षकारांनाही चांगल्या प्रकारे न्याय देता येईल. आणि अभिजित यांचं मी अभिनंदन करतो आणि जळगाव जिल्हा बार असोसिएशन हा त्यांच्या लाक्षणिक उपोषणाला सपोर्ट करतो आहे.
महाराष्ट्र अँड बार गोवा कौन्सिलचे सदस्य म्हणजे कोल्हापूर बारचे सदस्य, माननीय सदस्य अभिजित खोत कोल्हापूर येथून जळगावसाठी आलेले आहेत. म्हणजे यांचं जे कार्य आहे हे खरोखर आम्ही वकिलांसाठी फार मोठं एक दिशादर्शक काम यांनी सुरू केलेलं आहे. स्वातंत्र्य काळापासून वकील लोकांचं या देशाला स्वातंत्र्यासाठी फार मोठं योगदान लाभलेलं आहे. आणि जर वकिलांवरती अशा प्रकारचे जर गंभीर प्रकारचे जर हल्ले होत असतील आणि त्यांच्यावरती जर म्हणजे असा जीवघातक हल्ला होत असेल तर शासनाने याची पोटतिडकीने दखल घेऊन वकिलांना संरक्षण कायदा हा लवकरात लवकर तातडीने मंजूर व्हावा या निमित्ताने अभिजित खोत हे इथं बसलेले आहेत. आणि माझ्या मते मला असं वाटतं की ते प्रत्येक जिल्ह्याला त्यांचं हा विषय असू शकतो. तर ही चिंतेची बाब आहे. शासनाने वकिलांच्या संरक्षणासाठी तातडीने हा कायदा करणे गरजेचे आहेत. आणि या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातील वकील मेंबर सदस्य अभिजित खोतच्या मागे आहेत. आणि जर या शासनाने संरक्षण कायदा जर केला नाही तर आम्ही सरकारसुद्धा बदलू शकतो. आमचेसुद्धा लाखो मतदार आहेत आणि लाखो पक्षकार आहेत. आम्हीसुद्धा आम्हाला जर या सरकारने मदत जर नाही केली तर आम्हीसुद्धा यांची सत्ता उलटवू शकतो आणि याची गंभीर दखल शासनाने घेतली पाहिजे. आणि विविध संदर्भात आमच्या इथं ज्या वकील साहेबांनी ज्या इन्शुरन्स असेल, कुटुंब कल्याण निधी असेल, जळगाव आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी म्हणजे मला वाटतं 30,000पर्यंत आहे. बाकी जर आपण दिल्ली सरकार पाहिलं किंवा पंजाबमध्ये पाहिलं, साऊथला पाहिलं तर 30 लाख रुपये कुटुंब कल्याण निधीमध्ये वाढ केलेली आहे. तिथल्या बार कौन्सिलने ती जागरूकता दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे जे टोल नाके आहे ते साऊथमध्ये वकिलांसाठी फ्री करण्यात आलेले आहेत. कारण वकील आज समाजाच्या सेवेसाठी अनेक ठिकाणी त्यांची जाणं येणं असतं आणि कोर्ट कामासाठी जनतेला न्याय देण्यासाठी त्यांचं हे काम असतं. त्यांनासुद्धा शासनाने त्या बाबतीमध्ये त्यांना टोल नाका फ्री झाला पाहिजे. आणि विविध योजना ज्या आहेत, ज्या इतर राज्यात झालेल्या आहेत, त्यासुद्धा या महाराष्ट्र सरकारने तातडीने दखल घ्यावी आणि या वकील बांधवांना न्याय देण्यात यावा अशी या निमित्ताने मी मागणी करतो आहे.